नमस्कार मित्रांनो, सर्वांसाठी आज जो व्हिडिओ बनवतोय तो आहे रेंट ॲग्रीमेंटसाठी. त्यामध्ये खूप साऱ्या सुविधा आहेत, बट आजचा व्हिडिओ असणार आहे रेंट ॲग्रीमेंटसाठी. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे सुरुवातीला जेव्हा आपल्याला रेंट ॲग्रीमेंटसाठी ऑनलाईन करायचं आहे तर तेव्हा आपण काय करू शकतो की igrmaharashtra.government.in या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा ई लिव्ह अँड लायसन्स असं नाव आहे, यावरती आपल्याला 2 नंबरच्या वरती क्लिक करायचं आहे, Leave and licence 1.9, बरोबर. इथे क्लिक करतोय आपण. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं पेज ओपन होईल. त्या पेजमध्ये काय करायचं आहे सुरुवातीला हे तुम्हाला मी सांगतो. तर पेज ओपन होतं मित्रांनो. पेज ओपन झाल्यानंतर बघा इथे न्यू एंट्री दिसत आहे, मॉडिफाय एंट्री किंवा व्ह्यू स्टेटस आहे, अबाउट the module आहे, check stamp duty, registration fees and Aadhaar, लास्टला आहे प्री रिक्विजिट्स आणि डाउनलोड्स, बरोबर. तर या जे 6 कॉलम आहेत यामध्ये बघा न्यू एंट्रीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथे आपण प्रॉपर्टीची जो डिस्ट्रिक्ट आहे, तो जो जिल्हा आहे तो निवडू शकतो इथे. त्यानंतर खाली पासवर्ड टाकायचा आहे, परत पासवर्ड री-एंटर करायचा आहे आणि खालचा कॅप्चा जो आहे तो कॅप्चा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. हे झालं न्यू एंट्रीसाठी. आता न्यू एंट्री कशी करायची हे तुम्हाला सांगणारच आहे मी. त्या अगोदर समजून घ्या की मॉडिफाय एंट्री आणि व्ह्यू स्टेटस काय आहे. जेव्हा आपण न्यू एंट्री करतो मित्रांनो, न्यू एंट्री करताना आपल्याला एक टोकन नंबर येतो. टोकन नंबर कशासाठी की आपण जेव्हा प्रोसीड करताना काही नेटवर्क प्रॉब्लेम आला किंवा आपल्याला टाईम जास्त लागला त्यामुळे लॉगआउट झालं, त्यासाठी आपल्याला टोकन नंबर जो येणार आहे टोकन नंबर आपल्याला लक्षात ठेवायचा असतो आणि जो टाकलेला पासवर्ड आहे तो पासवर्ड इथे टाकून आपण काय करू शकतो, मॉडिफाय किंवा स्टेटस आपण पाहू शकतो, बरोबर. या व्यतिरिक्त अबाउट the module आहे, म्हणजे बघा जे मॉड्यूल आहे स्टॅम्प्स अँड रजिस्ट्रेशनसाठीचं, तर काय काय करू शकतो आपण इथे, prepare the agreement, submit it for registration, view the drafts, get it registered, modify if required आणि get the status of registration through SMS. आणि लास्टचं आहे एक्झिक्युटिव्ह म्हणजे काय, साइन इन, बरोबर. All these activities can be perform from anywhere any time without going physically to sub registrar office. म्हणजे काय की तुम्हाला कोणत्याही सब रजिस्टर ऑफिसला न जाता तुम्ही रेंट ॲग्रीमेंट हे ऑनलाईन काढू शकता. आणि त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. यामध्ये काय काय गोष्टी लागणार आहेत आपल्याला, बायोमेट्रिक डिव्हाइस लागेल, वेबकॅम लागणार आहे आणि क्रोम ब्राउझर किंवा मायक्रोसॉफ्ट एज ब्राउझर आपल्याला लागणार आहे. खाली दोन गोष्टी दिल्यात त्यांनी की ऑदरमध्ये all parties to the documents and their identifiers cum witness should have Aadhaar, म्हणजे सगळ्यांकडे आधार पाहिजे. 2 आयडेंटिफायर लागणार आहेत म्हणजे साक्षीदार लागणार आहेत आणि एक लिहून घेणारा आणि एक लिहून देणारा आपल्याला लागणार आहे. या व्यतिरिक्त स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फी जी असते ते आपल्याला ऑनलाईन पेड करायची ग्रास या वेबसाईटवरती. ती खाली वेबसाईट त्यांनी दिलेली आहे grass.mahakosh.government.in वरती, बरोबर.
ही झाली तुम्हाला एक बेसिक माहिती. यानंतर आपण कंटिन्यू जेव्हा इथे नेक्स्ट करतो तर नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल मित्रांनो. इथे ऑप्शन्स येत आहे home, property details, party details, rent and other terms आणि इथे आहे टोकन नंबर, जो तुम्हाला मी सांगितलेला आहे तो टोकन नंबर तुम्हाला इथे दिसणार आहे मित्रांनो, बरोबर. यानंतर आपण पासवर्ड सुद्धा चेंज करू शकतो इथे आणि लॉग आउट करायला ऑप्शन इथे आहे. आता सुरुवातीला होम आहे, यामध्ये प्रॉपर्टी डिटेल्स आपल्याला टाकायचे आहेत. तर प्रॉपर्टी डिटेल्समध्ये आपण जिल्हा निवडतोय, जिल्ह्यानंतर तालुका निवडायचा आहे, तुमचं गाव असेल ते निवडायचं आहे. अर्बन आणि रुरल, अर्बन म्हणजे काय शहरी भाग आणि रुरल म्हणजे खेडेगाव, खेडेगावातील भाग किंवा कमी लोकसंख्या असलेला भाग. इथे आपल्याला रुरल निवडलोय आपण. त्यानंतर लोकल लिमिट टाईप इथे ऑटोमॅटिक येईल किंवा तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर जिल्हा परिषद ZP काय आहे ते निवडायचं आहे इथे तुम्हाला. इथे तुमचा प्लॉट नंबर असेल किंवा काही पण गोष्टी असतील तर प्लॉट नंबर, हिस्सा नंबर, गट नंबर, सर्वे नंबर, ज्या गोष्टी असतील ते तुम्हाला तुमच्याकडे ते निवडायचं आहे आणि तो नंबर टाकून घ्यायचा आहे. आता मी नंबर डिलीट केलेला आहे, थोड्याशा पर्सनल गोष्टी दुसऱ्यांच्या त्याचे गैर व्यवहार होऊ शकतात त्यामुळे, बरोबर. यामध्ये आपल्या युनिट एरिया म्हणजे टाईप ऑफ युनिट, यामध्ये शॉप आहे किंवा लँड आहे किंवा एखादं गोडाऊन आहे, या सर्व गोष्टी तुम्ही इथे निवडू शकता. त्यानंतर युनिट एरिया किती एरिया आहे त्याचा ते लिहू शकता इथे आपण. यानंतर इथे आहे बघा इंग्लिश आणि मराठी, इथे तुम्हाला इंग्लिशमधून तुमचा पत्ता टाकायचा आहे व्यवस्थित पत्ता. आणि इथे आहे रेसिडेन्शियल आणि नॉन रेसिडेन्शियल, तर आपण गाळा आहे आपला दुकान आहे तर नॉन रेसिडेन्शियल केलेला आहे आपण. आणि प्रॉपर्टी पोलीस स्टेशन इथे फक्त रेसिडेन्शियल असेल तरच सिलेक्शन करायला ऑप्शन येणार आहे मित्रांनो, बरोबर. यानंतर काय करायचं आहे, अपडेट करायचं आहे आणि नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट वरती क्लिक केल्यानंतर पार्टी डिटेल्स आपल्याला भरायचे आहेत. पार्टी डिटेल म्हणजे कोण, जो लिहून घेणार आहे, लिहून देणार आहे तो वाला, बरोबर. यामध्ये पार्टी डिटेल्समध्ये आपल्याला दोन गोष्टी भरायच्या आहेत, पार्टी आणि आयडेंटिफायर. आयडेंटिफायर म्हणजे काय, जे आपले साक्षीदार असणार आहेत त्यांचं नाव टाकायचे. पार्टी टाईपमध्ये दोन असतील, लायसन्सिस म्हणजे काय, जो भाड्याने घेतोय टेनंट, जो भाड्याने घेतोय तो वाला, त्याच्या इथे आपल्याला डिटेल भरायचे आहेत मित्रांनो, बरोबर. त्याचं इंडिव्हिज्युअल नाव, आडनाव, सरनेम, पूर्ण गोष्टी तुम्हाला भरायच्या आहेत. यानंतर आहे बघा, यानंतर आहे ओनर म्हणजेच काय लायसन्सर, त्याचे सुद्धा आपल्याला इथे डिटेल भरायचे आहेत. त्याचा पॅन नंबर कंपल्सरी असणार आहे, जो ओनर असणार आहे त्याचा पॅन नंबर असणार आहे मित्रांनो. ऑक्युपेशन वगैरे टाकायचं. डॉक्युमेंट प्रेझेंटेटर म्हणजे काय, डॉक्युमेंट कोणी आणून दिलेत तर इथे तुम्ही सिलेक्ट करायचे तुम्हाला, जसं की आपण डॉक्युमेंट प्रेझेंटेटर आपला यांना केलेला आहे, कोणाला, जे की टेनंट आहेत, जे भाड्याने घेतात त्यांना आपण केलेलं आहे इथे. यानंतर हे झालं. त्यानंतर बघा आयडेंटिफायर म्हणून आहे ऑप्शन. आयडेंटिफायरमध्ये तुम्हाला इथे ऑप्शन येणार आहे, आयडेंटिफायर कोणत्या बाजूचा आहे तो, ओनरकडला आहे किंवा टेनंटकडला आहे. तर इथे ऑल पार्टीज आपण सिलेक्शन केलेलं आहे. त्यांचं surname, first name, middle name, वय या सर्व गोष्टी टाकायच्या आहेत आपल्याला, बरोबर. त्यानंतर खाली पत्ता असणार आहे, तो पत्ता व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आपल्याला मित्रांनो.
पत्ता टाकल्यानंतर सेकंड आयडेंटिफायर आहे बघा, आयडेंटिफायर नेम सेकंड टाकायचं आहे. तर दोन आयडेंटिफायर कंपल्सरी आपल्याला लागणार आहेत मित्रांनो. दोन आयडेंटिफायरचं नाव, सरनेम, नाव, आडनाव, वडिलाचं नाव आणि ॲड्रेस आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक वेळेस टाकताना आपल्याला काय करायचं आहे, सेव्ह किंवा अपडेटवरती क्लिक करायचं आणि पुढे जायचं आहे मित्रांनो. चलो आता आपण पुढे जातोय. पुढे आहे रेंट अँड अदर टर्म्स. आता लायसन्सी पिरियड म्हणजे काय, किती दिवसासाठी, किती महिन्यासाठी आपण ही रेंट agreement करतोय, तिथे 60 महिने आहे. कधीपासून इथे तारीख टाकायची आणि पुढची तारीख ही ऑटोमॅटिक येणार आहे मित्रांनो. त्यानंतर आहे रिफंडेबल डिपॉझिट आणि नॉन रिफंडेबल डिपॉझिट, म्हणजे काय की तुम्हाला परत मिळणारं डिपॉझिट आणि परत न मिळणारं डिपॉझिट. यानंतर आहे अवरेज मंथली रेंट, फिक्स आहे का व्हॅरिंग आहे. फिक्स असेल तर इथे अमाऊंट टाकायची, व्हॅरिंग असेल तर तुम्हाला इथे ऑप्शन्स येतील कोणत्या महिन्यात किती वाढणार आहे त्या गोष्टी, बरोबर. यानंतर आहे स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फीज किती लागेल आपल्याला, हे ऑटोमॅटिक इथं आलेलं आहे, बरोबर. हे ऑटोमॅटिक आल्यानंतर आपण पुढे जातोय. तर पुढे गेल्यानंतर बघा इथे फी टाईप आपण पैसे भरलेले आहेत, तर इथे 500-500 रुपये आपल्याला आले आहेत, कधी पेमेंट केले ते सुद्धा डेट आहे. त्यानंतर खाली आले बघा DHC. DHC म्हणजे काय, डॉक्युमेंट हँडलिंग चार्जेस. यावरती आपल्याला पेनावरती जेव्हा क्लिक करतो आपण, पेनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला तिथे ऑटोमॅटिक पेमेंट करायला ऑप्शन येणार आहे, स्कॅनर वगैरे येणार आहे, मोबाईल नंबर टाकायचा व्यवस्थित, आणि खालचा आहे बघा व्हेरीफाय अँड सेव्ह केल्यानंतर हे डिटेल आलेले आहे, बरोबर. यानंतर मित्रांनो बघा नेम ऑफ the pair टाकायचे, ज्यांनी अमाऊंट पे केले ते. त्यानंतर document executed at the location Shirur Kasar, म्हणजे मी जे आहे तिथलं टाकलेलं आहे मित्रांनो. यानंतर इथे आपल्याला टर्म्स अँड कंडिशनवरती क्लिक करतोय आपण, बरोबर. टर्म्स अँड कंडिशनवरती जेव्हा क्लिक करतो तर तिथे सिलेक्ट करण्याला ऑप्शन येईल आपल्याला, हे दोन सिलेक्ट करायचे आणि प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर मित्रांनो बघा अशा प्रकारचं एक कॉपी येईल, यामध्ये नावं येतील दोघांचे. नाव आल्यानंतर इथे खाली जसं कसं agreement होणार आहे या सर्व गोष्टी तुम्हाला इथे मिळणार आहेत मित्रांनो, बरोबर. आणि इथं व्ह्यू ड्राफ्ट डॉक्युमेंट्सवरती केल्यानंतर ते आपल्याला अशा गोष्टी दिसणार आहेत मित्रांनो, बरोबर. हे झाल्यानंतर काय करायचं, एक्झिक्युटिव्हवरती क्लिक करायचे आणि एक्झिक्यूटवरती जेव्हा क्लिक करतो तेव्हा आपल्याला तिथे थंब आणि फोटो, आपल्याला जे नोटकॅम आणि थंब इम्प्रेशन पाहिजे होतं त्या गोष्टी त्या दोन गोष्टीसाठी लागतात की एक्झिक्यूट करताना आपल्याला तिथे त्या गोष्टी लागणार आहेत, बरोबर. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही त्यांचं एक्झिक्युशन केल्यानंतर तुम्ही सबमिट करू शकता आणि सबमिट केल्यानंतर तुम्हाला 7 ते 8 दिवसामध्ये किंवा 1 ते 2 दिवसामध्ये तुम्हाला ते जे लायसन agreement आहे ते तुम्ही इथून पाहू शकता, स्टेटस पाहू शकता आणि डाउनलोडसुद्धा करू शकता मित्रांनो, बरोबर. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे चॅनल आहे आमचं त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना मित्रांनो.